जय शिवराय मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे स्वागत आजच्या या नवीन भागामध्ये. मित्रांनो, एक नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये 1 BHKचा फ्लॅट आम्ही आपल्यासाठी आज घेऊन आलो आहोत, जो लोकेटेड असणार आहे karanjade पनवेल नवी मुंबई या ठिकाणी. मित्रांनो, 4 मजली इमारतीमध्ये तिसऱ्या मजल्यावर प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये आपल्याला हा नवीन 1 BHK flat येणार आहे. लोकेशनचा जर विचार केला तर मित्रांनो, karanjade सेक्टर 6 या लोकेशनमध्ये आपल्याला हा प्रोजेक्ट किंवा हा फ्लॅट येणार आहे. आपण पाहू शकता सुंदर आणि स्पेशियस असा हॉल, फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. ग्रिलचं काम या ठिकाणी ऑलरेडी करण्यात आलेलं आहे. OC received झालेली आहे. रेडी टू मूव्ह असा हा फ्लॅट, 24 तास पाण्याचे नियोजन, 24 तास CCTV surveillance, 24 तास सिक्युरिटी अशा बेसिक सोयी सुविधा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. टायटलचा जर विचार केला तर मित्रांनो, सिडको ट्रायपार्टी अग्रीमेंट झालेला आहे, OC received झालेली आहे, महारेरा रजिस्ट्रेशन या प्रोजेक्टचं झालेलं होतं, त्यामुळे 100% टायटल क्लिअर प्रॉपर्टी असणार आहे आणि 100% टायटल क्लिअर प्रॉपर्टी असल्यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेमधून आपल्याला सहजरित्या लोन उपलब्ध होणार आहे. बेडरूममध्ये मित्रांनो आपल्याला मास्टर बेडरूम मिळणार आहे, ज्यामध्ये आपल्याला attach toilet bathroom western type पद्धतीमध्ये मिळणार आहे आणि जो कॉमन टॉयलेट बाथरूम असणार आहे तो इंडियन स्टाईल टॉयलेटमध्ये आपल्याला मिळणार आहे. अशा प्रकारे 2 टॉयलेट बाथरूम आपल्याला या फ्लॅटमध्ये मिळणार आहे. मास्टर बेडरूमचा हा 1 BHK flat 40 लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये आपल्याला सेलसाठी उपलब्ध होणार आहे. कुठल्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून 100% आपल्याला लोन करून देण्याची जबाबदारी आमची असणार आहे. लोकेशन मित्रांनो, पनवेल स्टेशनपासून 3 किलोमीटर आणि खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून 2 किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला येणार आहे. शाळा, मार्केट, कॉलेज, बँक, हॉस्पिटल इमारतीच्या खाली उतरलो आपल्याला पाहायला मिळणार आहे. असा हा सुंदर आणि स्पेशियस 1 BHK flat Karanjade Panvel Navi Mumbai या लोकेशनमध्ये स्थित असून आपल्याला जर साईट व्हिजिट करायची असेल, फ्लॅट पाहायचा असेल तर फ्री पिकअप आणि ड्रॉप आपल्याला प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. तर या संधीचा लाभ घेऊन हा फ्लॅट लवकरात लवकर आपण विकत घ्यावा अशी आम्ही आपल्याला नम्र विनंती करत आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला देखील विसरू नका. धन्यवाद.